भर पावसात भिजत उभ्या असलेल्या तरुणाला विचारलं, नुसताच भिजतोय कशाला? तो उत्तरला, नाही साब. त्याच्या डाव्या बाजूला जमिनीकडे बोट दाखवत तो म्हणाला, इधर नीचे बडा पाईपलाईन है, ढक्कन निकल गया है. तो त्या मॅनहोलमध्ये कोणी पडू नये म्हणून तिथे उभा होता. रस्त्याखालचा पाईप पूर्णपणे भरला असावा, अन्यथा पाणी चक्राकार आत घुसताना दिसलं असतं. फुटभर उंचीचे पाणी वरून वेगाने जात होते. पायी चालणाऱ्याला व दुचाकीवरून जाणाऱ्याला कोणालाही जाणवले नसते की खाली खोल सांडपाण्याचा पाईप आहे. मी अवाक झालो. कोण होता हा? कोणासाठी हा असा पाण्यात उभा राहिलेला होता? मी भर पावसात खाली उतरलो. त्याला म्हटलं, बहुत बढिया भाई. तो फक्त हळूच हसला आणि म्हणाला, बस कोई गिरना नहीं मांगता इधर. कब से खडा है? 2 बजे से. घड्याळात आता 5 वाजले होते. 3 तास तसेच उभे राहून याला भूक लागली असणार. दुर्दैवाने माझ्याकडे त्या दिवशी काहीही नव्हतं. सगळी दुकानंही बंद होती. हा भूक लागल्यामुळे जागा सोडेल असे काहीच चिन्ह नव्हतं. कुठल्या प्रेरणेने तो करत होता? त्या घाण गुडघाभर उंचीच्या पाण्यात उभे राहून तो 3 तासांपासून कोणाला वाचवत होता आणि का वाचवत होता? 2 वाजल्यापासून त्याने कित्येक जणांना वाचवलं असणार. कोणालाही त्याची जाणीवही नव्हती. खुद्द याला तरी कुठे त्याची पर्वा होती. ही अशी छोटी छोटी माणसं हे जग सुंदर करून जात असतात. मागच्या डिसेंबरमध्ये दादरला फुटपाथवर एक आंधळा म्हातारा कालनिर्णय विकत बसलेला होता. दुकानातून घेण्याऐवजी त्याच्याकडून घेतलेले काय वाईट असा विचार करून थांबलो. कालनिर्णय केवढ्याला काका? फक्त 32 रुपये साहेब, केविलवाणी तो म्हणाला. सकाळपासून काहीच विकले गेलेलं दिसत नव्हतं. मी एक घेतलं. 50ची नोट दिली. ती त्याला दिली. हाताने चाचपडत तो ती नोट तपासतच होता की एक उंच माणूस, व्यवस्थित कपडे घातलेला साठीतला एक देखना गृहस्थ खाली वाकला. कितने का है? 32 रुपया. कितने है? 14 है साहब. ज्याला मराठी येत नाही असा हा माणूस मराठीतले कालनिर्णय कशासाठी विकत घेतोय? त्या माणसाने खिशातून 450 रुपये काढून त्याला दिले आणि ते सगळे कालनिर्णय बाखोटीला मारले. मी आश्चर्यचकित. छापील किंमत विकत घेतोय म्हणजे पुनर्विक्रीसाठी निश्चितच घेत नाहीये. तसाही कपड्यांवरूनही हा असले किरकोळ धंदे करणाऱ्यातला सुद्धा वाटत नव्हता. तो गृहस्थ थोडा पुढे गेला असेल. मला राहवलं नाही. मी थांबून त्यांना विचारलंच. हे मूळचे लखनौचे महोदय एअर इंडियामधल्या मोठ्या पदावरून नुकतेच निवृत्त झालेले होते. शिवाजी पार्कात स्वतःचे घर होते. एकुलता एक मुलगा, तोही अमेरिकेत स्थायिक झालेला. लठ्ठ पेन्शन येत होती. वो बेचारा 15 कालनिर्णय बेच के कितना कमा लेगा? 100-150. वैसे भी बेचारे को 100 रुपए के लिए दिन भर ऐसे धूप में बैठना पड़ता था. मैंने उसका काम थोड़ा हल्का कर दिया, बस इतना ही.
मला काही बोलणं सुचलं नाही, पण एवढ्या 14 कालनिर्णयांची तो काय करणार होता? सोसायटी में बहुत मराठी फ्रेंड्स है मेरे, उनमें बांट दूंगा. मी निशब्द झालो. तू एक मिनिट लेट आता तो तुझे भी फोकट में देता. मला डोळा मारत हसत तो लखनवी देवदूत रस्ता पार करून निघून सुद्धा गेला. माणुसकी याहून काय वेगळी असते हो? एखाद्या हॉस्पिटल बाहेर तात्काळ रक्त हवे असा फलक वाचून ऑफिसला वा घरी जायला उशीर होईल याची तमा न बाळगता रक्त देणारे कोण असतात? तेही रांग लावून कोण असतात हे? कुठल्या जातीचे असतात, कुठल्या धर्माचे असतात, भैये असतात की आपले मराठी असतात? मुंबईत रस्त्यावर चहा विकणारे लाखो चायवाले आहेत. बहुतांश उत्तरेकडील असतील. सकाळी चहा बनवल्यावर पहिला कपभर चहा ते रस्त्यावर फेकतात. दिवसाचा पहिला चहा रस्त्यावर न फेकता एखाद्या भिकाऱ्याला पाजणारा बांद्र्याचा एक चायवाला मला माहिती आहे. सकाळी सकाळी भिकारी आलाच नाही तर एका भांड्यात तेवढा चहा बाजूला काढून धंद्याला तो सुरुवात करतो. बरकत आती है एवढंच कारण मीमास त्यांनी दिलेलं होतं. डोळे उघडून पाहिलं तर असे असंख्य अज्ञात देवदूत आपल्या ठाई ठाई आढळतात, पण आपली नजर मेलेली असते. मागे एकदा थायलंडमध्ये गुहेत अडकलेल्या मुलांना बाहेर काढण्यासाठी हजारो अनामिक हात मदतीस आले होते. गुहेतले पाणी पंपाने बाहेर काढावे लागले. ते पाणी कुठे फेकले? ज्याच्या शेतात ते पाणी फेकावं लागलं त्या शेतातले 3 एकरातले उभे पीक या पाण्याने अक्षरशः वाहून नेलेलं होतं. एका छोट्या शेतकऱ्यासाठी प्रचंड नुकसान होतं. एका पत्रकाराने त्या शेतकऱ्याला या नुकसानाविषयी खोदून खोदून विचारलं, नुकसानीचं काय एवढं, मुले वाचली ना, पेरणी परत करता येईल, मुलांचे प्राण परत आणता आले असते का? हे उत्तर ऐकून खरंच डोळ्यातून पाणी आलं. हे जग सुंदर आहे, ते सुंदर करणारे अनामिक देवदूत आजही या जगात आहेत आणि कायम राहतील. फक्त तो तिरस्काराचा, आत्मकेंद्री स्वार्थाच्या काळ्या काचांचा गॉगल डोळ्यावरून आपल्याला काढायला हवा. मित्रांनो, ज्या ज्या दिवशी किंवा ज्या वेळेस तुम्हाला अशी एखादी संधी मिळेल त्यावेळेस त्या संधीचं सोनं नक्की करा. एखाद्या गरजवंताला मदत करण्यासाठी आपले हात सदैव पुढे असू द्या. लेख आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.